पण आम्ही कुठे मराठीत कमी पडतो का? आम्ही हिंदीत कमी पडतो का? आम्ही इंग्लिशमध्ये कमी पडतो का? अरे सरस्वती आहे ती, मुक्त शिक्षण व्यवस्था आहे, कशाला जबरदस्ती करता? तीन तीन भाषांची जबरदस्ती तुम्ही करणार, काय गरज आहे? जबरदस्ती करू नका. आई वडिलांना, शिक्षकांना जे शिकवायचं ते शिकवू द्या, पोरं शिकतातच. आणि हे बोलणं की इंग्रजी बोलणाऱ्यांना लाज वाटेल, अरे कशाला लाज वाटेल? जगाचा दरवाजा ठोठवायचा असेल तर तुम्हाला ओपन the डोअरच म्हणावं लागेल. मी प्रचंड अभिमान बाळगतो, मला प्रचंड माझ्या भाषेबद्दल स्वाभिमान आहे. ती माझी आई आहे, माझी मातृभाषा आहे. पण माझ्या माझी मातृभाषा माझ्या जागी, पण जेव्हा जगाच्या दरवाजे मी ठोठवायला जाईन किंवा माझी पोरगी जाईल किंवा महाराष्ट्रातलं कोणीही जाईल किंवा भारतातलं कोणीही जाईल, त्याला इंग्रजीशिवाय पर्यायच नाही हो. जगाची भाषा आहे ती. जगाच्या भाषेला लगाम लावू आम्ही असं म्हणणं म्हणजे भारताला मागे खेचण्यासारखं. इथल्या रोजगाराची संधी, इथे पुढे जाण्याची संधी, इथल्या शिक्षणाची संधी, हिला कुठेतरी लगाम लावण्याचा प्रयत्न आहे. अशिक्षित भारत राहावा ही ज्यांची इच्छा आहे त्यांनी हे बोलावं की अंग्रेजी शिकू नका, हे शिकू नका, ते शिकू नका, ते शिकू नका. आणा ना संस्कृत आणा आणि संस्कृत शिकवायला सुरुवात करा आणि जगाच्या बाजारपेठेत पाठवा तुमच्या पोरांना.
तर कुठेतरी महत्वाचे मुद्दे भरकटवण्यासाठी अशा प्रकारे हे
हे ह्याच्यासाठीच चालतंय सगळं. तुम्हाला बेरोजगारीवर बोलायचं नाहीये, तुम्हाला वाढत्या महागाईबद्दल बोलायचं नाहीये,
इस्रायल इराण युद्ध पण सुरू आहे.
इस्रायल इराण युद्धाने होणारी महागाई, तेलाची टंचाई ह्याच्यावर बोलायचं नाहीये. पुढच्या काही दिवसांमध्ये पेट्रोल डिझेलचा भडका उडणार आहे, भडका किमतींचा, आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाहीये. आपल्याला मूळ मुद्दे जे आहेत त्याच्यापासून समाजाला बाजूला करायचं आणि समाज पण ए हिंदी, ए मराठी, ए इंग्लिश, बॉक्सिंग बॉक्सिंग खेळत राहतं. समाजाला पण त्यांनी ओळखलंय समाजाची नाडी की यांना मुद्दे नसलेले मुद्दे हातात द्या, हे त्याच्यावर.
सर, हिंदी में जानना चाहिए, इसराइल और ईरान की जो लड़ाई चालू है, इस पे कळवा मुंब्रा विधानसभेतून सुद्धा पक्षप्रवेश पाहायला मिळतो.
आज अनेक युवकांनी आणि ज्येष्ठ वेगवेगळ्या पक्षातल्या ज्येष्ठ सदस्यांनी, कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय आणि बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सक्षमपणाने उभा राहू शकतो, लोकांच्या समस्या सोडू शकतो असा लोकांना विश्वास आहे म्हणून प्रवेश घेत आहे.
सर, गेल्या काही दिवसांपूर्वी काही नगरसेवकांनी जे आहे ते शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलं होतं, त्यामुळे पूर्वीचे जे शिवसैनिक आहेत, जे इच्छुक उमेदवार होते, त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजी दिसते, तर भाजपमध्ये देखील नाराजी दिसते. त्यामुळे येत्या काही दिवसात आणखी पक्षप्रवेश पडतील.
असं आहे की ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये शिवसेना प्रवेश देते एकशे तीसचे दोनशे साठ वार्ड करणार ते काय मला माहित नाही. एकेका वॉर्डातनं चार चार लोकांना प्रवेश देता, कशाला लोकांच्या गुळ लावता? त्यांची ती सवय आहे. चार याची सवय आमच्यापैकी कोणालाही नाही. त्यांचं घर त्यांना सुखी.
परंतु येणाऱ्या काळामध्ये आणखी काही पक्षप्रवेश पार पडतील महत्वपूर्ण राष्ट्रवादीमध्ये.
अहो, जे नाराज आहेत ते माझ्याकडे येतातच आहेत ना, माझ्याशी संपर्क साधताच आहेत. तुम्ही जाऊन बॅनर बघा कसे नावं कापतायत, कसे फोटो गायब करतायत. शिवसेनेचे बॅनर लागलेत, जी मेन शिवसेना आहे त्याच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेत. कोणाकोणाचे फोटो तपासा, मग तुम्हाला कळेल की किती मोठी उभी राहिली आहे.
सर, हिंदी भाषी को लेकर जो सख्ती की जा रही है, उनका जो साहित्यकार है वो अवार्ड.
देखो, ऐसा है कि हम हम हिंदी भाषी के ना तो विरोध में है, हमने ना कभी किसी भाषा को विरोध किया, लेकिन सख्ती से अमल होना ये कोई बराबर बात नहीं. गुजरात में होती है क्या सख्ती? बंगाल में होती है क्या सख्ती? तमिलनाडु में होती है क्या सख्ती? उड़ीसा में होती है क्या सख्ती? महाराष्ट्र में क्यों? क्यों? हमने ना कभी हिंदी भाषा के ऊपर राजनीति, देखो इनको राजनीति करनी है धर्म के नाम पे, इनको राजनीति करनी है जात के नाम पे, इनको राजनीति करनी है भाषा के नाम पे. अब ये कहना कितना जायज है कि जो इंग्रज अंग्रेजी बात करते कुछ दिनों में उनको शर्म आएगी. अंग्रेजी ये राष्ट्र अंतरराष्ट्रीय भाषा है. दुनिया के हर दरवाजे पे जाओगे तो आपको इंग्लिश में ही बात करनी पड़ेगी. और मैं तो कहूंगा कि कोई भी मां बाप अपने बच्चे को बड़ा देखना चाहते हैं तो उसको अंग्रेजी पढ़ाइए. आपके बच्चों की जिंदगी तबाह मत कीजिए. अंग्रेजी नहीं आएगी तो दुनिया के दरवाजे पे वो खड़ा नहीं रह पाएगा.
सर, कहीं बी एम सी इलेक्शंस को जो महाराष्ट्र में जो आने वाले चुनाव है, इस वजह से ये राजनीति की जा रही है, क्योंकि इसका प्रभाव बच्चों पे पड़ रहा है सर अभी.
देखो, ये हिंदी भाषा अंग्रेजी को गाली देना, ये सब ऐसा है कि अंग्रेजी, हिंदी, ये सब भाषाओं के ऊपर जो राजनीति शुरू हो गई है, ये सिर्फ और सिर्फ और सिर्फ राजनीतिक है, सियासती मामला है. हम हम इंग्लिश अंग्रेजी स्कूल में पढ़े हैं, हम क्या मराठी बात नहीं करते क्या? हम हिंदी बात नहीं करते क्या? हमारे जमाने में ना हमारे माँ बाप ने कोई सख्ती की थी, ना स्कूल ने कोई सख्ती की थी, तो हम बात नहीं करते. ये क्या नया राजनीति का राजनीतिकरण हो रहा है? ये सिर्फ और सिर्फ वोट, बाकी कुछ नहीं. ये वोट की राजनीति है और कुछ नहीं.
सर मराठी सर मराठीमध्ये सर हिंदी भाषेचा वाद सध्या पाहायला मिळतोय मोठ्या प्रमाणात.
सर, अमित
हे जाणून बुजून तू टाळी मार, मी टाळी मारतो, दोघे टाळ्या वाजवू, बसलो, काय नाही,
सर, आज
अमित शाह
फक्त राजकारण.
मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी आज बैठक घेणार आहेत.
वर्षा बंगल्यावर देखील आज
मला काय करायचंय, ते कुठेही जाऊ दे ना परिस्थितीला, माझा काय संबंध त्यांच्याशी.
अमित शाह म्हणतायत की भविष्यामध्ये इंग्रजी का इसमें जारी नहीं की अभी तक.
देखो, ऐसा है कि अंतर्राष्ट्रीय स्तर पर भारत की भूमिका स्पष्ट होनी चाहिए.
स्पष्ट परराष्ट्र नीति में हमने हमेशा इजराइल के आक्रमण को विरोध किया है, ये आज की बात नहीं है। स्वतंत्रता आंदोलन में जब पहली बार इजराइल का सवाल खड़ा हुआ था तो गांधी जी इजराइल के खिलाफ बात किए थे। तभी से लेके आज तक अटल बिहारी वाजपेयी ने तो यू एन ओ में कहा था कि इजराइल जिस जमीन पे घुसी हुई है वो जमीन उनकी नहीं है। ये मैं नहीं कह रहा हूं, ये अटल बिहारी वाजपेयी ने कहा था। अच्छा, वाजपेयी जी से बड़ा बड़ा कोई सियासती अंतर्राष्ट्रीय व्यवहार जानने वाला दूसरा कोई था क्या? अभी हमको गाली देने वाले से मैं पूछना चाहता हूं कि अटल बिहारी वाजपेयी को गाली दीजिए ना भाई साहब, उन्होंने इजराइल की निर्भत्सना की थी, उनका उन, उनके विचारों का खंडन किया था, कहा था कि आक्रमण कर रहे हो अरबों की जमीन पे। हमने नहीं कहा था, हम तो आज कह रहे हैं। हम तब तो उस जमाने में तो हम बच्चे थे, तब अटल बिहारी जी ने कहा था।
सर, ट्रम्प कह रहे थे कि हम विश्व में विश्व में शांति लेके आएंगे, अब वो खुद इस युद्ध में आ गए, हम भारत में भी उनका सबसे बड़ा होगा।
सबसे बड़ा दुनिया में अशांति फैलाने वाला आदमी अगर कोई है तो वो ट्रंप है। वो ट्रंप हमारे भारत के बारे में कहता है कि भारत में मत जाओ, क्योंकि भारत में आजकल रेप होते हैं, भारत में लूट होती है, भारत में महिला सुरक्षित नहीं है। तो हमारी जितनी भी टूरिस्ट इकोनॉमी है, टूरिस्ट के ऊपर जो हमें पैसा मिलता है उसका खत्मा करने का काम अमेरिका कर रही है। हम उसके बारे में सोचते ही नहीं है। अमेरिका का आज के तारीख में उठाया गया हर कदम ये भारत के विरोधी है। वो पाकिस्तान my friend Pakistan बोलता है, पाकिस्तान को पैसे देता है, हम कैसे उसको अपना मित्र माने? एक तरफ पाकिस्तान घुस के पहलगाम में लोगों को मार रहा है और दूसरी तरफ पाकिस्तान, अमेरिका और यू एन ओ उनको पैसे, I am F पैसे दे रही है पाकिस्तान को। हमारी भूमिका अंतर्राष्ट्रीय स्तर पे हमारी भूमिका क्या है पता ही नहीं चलती।
सर, इंडिया अलायंस की भूमिका क्या रहेगी आने वाले पार्लियामेंट सेशन में? क्या वो एकजुट रहेंगे इस मामले में साथ?
हाँ बिल्कुल एकजुट रहेंगे, क्यों नहीं रहेंगे?
तो किस तरीके से आप विरोध करना चाहोगे इसे?
देखो, मैं मैं ना तो सांसद हूँ ना मैं संसदीय पार्टी का कोई सदस्य हूँ, उस ये सवाल मुझे लागू ही नहीं होता है।
सर, पवार
ठीक आहे ना, असं आहे की एवढी कबुली देणं हा देखील मनाचा मोठेपणा आहे, हा मोठे मोठेपणा आहे ना. आणि पवार साहेबांनी त्यांना प्रदेशाध्यक्ष केलं, त्यांना आमदार केलं, त्यामुळे आता आता झाला गत इतिहास आहे. पण आम्ही कुठे मराठीत कमी पडतो का? आम्ही हिंदीत कमी पडतो का? आम्ही इंग्लिशमध्ये कमी पडतो का? अरे सरस्वती आहे ती.
मुक्त शिक्षण व्यवस्था आहे, कशाला जबरदस्ती करता? तीन तीन भाषांची जबरदस्ती तुम्ही करणार, काय गरज आहे? जबरदस्ती करू नका. आई वडिलांना, शिक्षकांना जे शिकवायचं ते शिकवू द्या, पोरं शिकतातच. आणि हे बोलणं की इंग्रजी बोलणाऱ्यांना लाज वाटेल, अरे कशाला लाज वाटेल? जगाचा दरवाजा ठोठवायचा असेल तर तुम्हाला ओपन the डोरच म्हणावं लागेल. मी प्रचंड अभिमान बाळगतो, मला प्रचंड माझ्या भाषेबद्दल स्वाभिमान आहे. ती माझी आई आहे, माझी मातृभाषा आहे. पण माझ्या माझी मातृभाषा माझ्या जागी, पण जेव्हा जगाच्या दरवाजे मी ठोठवायला जाईन किंवा माझी पोरगी जाईल किंवा महाराष्ट्रातलं कोणीही जाईल किंवा भारतातलं कोणीही जाईल, त्याला इंग्रजीशिवाय पर्यायच नाही हो. जगाची भाषा आहे ती. जगाच्या भाषेला लगाम लावू आम्ही असं म्हणणं म्हणजे भारताला मागे खेचण्यासारखं आहे. इथल्या रोजगाराची संधी, इथे पुढे जाण्याची संधी, इथल्या शिक्षणाची संधी, हिला कुठेतरी लगाम लावण्याचा प्रयत्न आहे. अशिक्षित भारत राहावा ही ज्यांची इच्छा आहे त्यांनी हे बोलावं की अंग्रेजी शिकू नका, हे शिकू नका, ते शिकू नका, ते शिकू नका. आणा ना संस्कृत आणा आणि संस्कृत शिकवायला सुरुवात करा आणि जगाच्या बाजारपेठेत पाठवा तुमच्या पोरांना.
तर कुठेतरी महत्वाचे मुद्दे भरकटवण्यासाठी अशा प्रकारे हे
हे ह्याच्यासाठीच चालतंय सगळं. तुम्हाला बेरोजगारीवर बोलायचं नाहीये, तुम्हाला वाढत्या महागाईबद्दल बोलायचं नाहीये,
इस्रायल इराण युद्ध पण सुरू आहे.
इस्रायल इराण युद्धाने होणारी महागाई, तेलाची टंचाई ह्याच्यावर बोलायचं नाहीये. पुढच्या काही दिवसांमध्ये पेट्रोल डिझेलचा भडका उडणार आहे, भडका किमतींचा, आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाहीये. आपल्याला मूळ मुद्दे जे आहेत त्याच्यापासून समाजाला बाजूला करायचं आणि समाज पण ए हिंदी, ए मराठी, ए इंग्लिश, बॉक्सिंग बॉक्सिंग खेळत राहतं. समाजाला पण त्यांनी ओळखलंय समाजाची नाडी की यांना मुद्दे नसलेले मुद्दे हातात द्या, हे त्याच्यावर.
सर, हिंदी में जानना चाहिए, इस्रायल और ईरान की जो लड़ाई चालू है, इसमें कळवा मुंब्रा विधानसभेतून सुद्धा पक्षप्रवेश पाहायला मिळतो.
आज अनेक युवकांनी आणि ज्येष्ठ वेगवेगळ्या पक्षातल्या ज्येष्ठ सदस्यांनी, कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय आणि बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सक्षमपणाने उभा राहू शकतो, लोकांच्या समस्या सोडू शकतो असा लोकांना विश्वास आहे, म्हणून प्रवेश घेत आहे.
सर, गेल्या काही दिवसांपूर्वी काही नगरसेवकांनी जे आहे ते शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलं होतं, त्यामुळे पूर्वीचे जे शिवसैनिक आहेत, जे इच्छुक उमेदवार होते, त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजी दिसते, तर भाजपमध्ये देखील नाराजी दिसते. त्यामुळे येत्या काही दिवसात आणखी पक्षप्रवेश पडतील.
असं आहे की ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये शिवसेना प्रवेश देते एकशे तीसचे दोनशे साठ वार्ड करणार ते काय मला माहित नाही. एकेका वॉर्डातनं चार चार लोकांना प्रवेश देता, कशाला लोकांच्या गुळ लावता? त्यांची ती सवय आहे. चार याची सवय आमच्यापैकी कोणालाही नाही. त्यांचं घर त्यांना सुखी.
परंतु येणाऱ्या काळामध्ये आणखी काही पक्षप्रवेश पार पडतील महत्वपूर्ण राष्ट्रवादीमध्ये.
अहो, जे नाराज आहेत ते माझ्याकडे येतातच आहेत ना, माझ्याशी संपर्क साधतातच आहेत. तुम्ही जाऊन बॅनर बघा कसे नावं कापतायत, कसे फोटो गायब करतायत. शिवसेनेचे बॅनर लागलेत, जी मेन शिवसेना आहे त्याच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेत. कोणाकोणाचे फोटो तपासा, मग तुम्हाला कळेल की किती मोठी उभी राहिली आहे.
सर, हिंदी भाषी को लेकर जो सख्ती की जा रही है, जिनका जो साहित्यकार है वो अवार्ड।
देखो, ऐसा है कि हम हम हिंदी भाषी के ना तो विरोध में है, हमने ना कभी किसी भाषा को विरोध किया, लेकिन सख्ती से अमल होना ये कोई बराबर बात नहीं. गुजरात में होती है क्या सख्ती? बंगाल में होती है क्या सख्ती? तमिलनाडु में होती है क्या सख्ती? उड़ीसा में होती है क्या सख्ती? महाराष्ट्र में क्यों? क्यों? हमने ना कभी हिंदी भाषा के ऊपर राजनीति, देखो इनको राजनीति करनी है धर्म के नाम पे, इनको राजनीति करनी है जात के नाम पे, इनको राजनीति करनी है भाषा के नाम पे. अब ये कहना कितना जायज है कि जो इंग्रज अंग्रेजी बात करते कुछ दिनों में उनको शर्म आएगी. अंग्रेजी ये राष्ट्र अंतरराष्ट्रीय भाषा है. दुनिया के हर दरवाजे पे जाओगे तो आपको इंग्लिश में ही बात करनी पड़ेगी. और मैं तो कहूंगा कि कोई भी मां बाप अपने बच्चे को बड़ा देखना चाहते हैं तो उसको अंग्रेजी पढ़ाइए. आपके बच्चों की जिंदगी तबाह मत कीजिए. अंग्रेजी नहीं आएगी तो दुनिया के दरवाजे पे वो खड़ा नहीं रह पाएगा.
से कहीं बी एम सी इलेक्शंस को जो महाराष्ट्र में जो आने वाले चुनाव है, इस वजह से ये राजनीति की जा रही है, क्योंकि इसका प्रभाव बच्चों पे पड़ रहा है सर अभी.
देखो, ये हिंदी भाषा, अंग्रेजी को गाली देना, ये स... ऐसा है कि अंग्रेजी, हिंदी, ये सब भाषाओं के ऊपर जो राजनीति शुरू हो गई है, ये सिर्फ और सिर्फ और सिर्फ राजनीतिक है, सियासती मामला है. हम हम इंग्लिश अंग्रेजी स्कूल में पढ़े हैं, हम क्या मराठी बात नहीं करते क्या? हम हिंदी बात नहीं करते क्या? हमारे जमाने में ना हमारे माँ बाप ने कोई सख्ती की थी, ना स्कूल ने कोई सख्ती की थी, तो हम बात नहीं करते.